ताप्ती पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांचे नुक्कड पथनाट्य सादर मुसावळेतील ताप्ती पब्लिक सी बी एसई इंग्लिश मिडियम स्कूलच्या इयत्ता दहावीच्या तीनशे विद्यार्थ्यांनी तंबाखूपासून होणारे दुष्परिणाम या विषयावर गुरुवारी नुक्कड पथनाट्य सादर केले यावेळी ताप्ती पब्लिक स्कूलपासून जामने रोड नाटा कॉलेजच्या उड्डाणपुलापर्यंत रॅली काढून नुक्कड पथनाट्य सादर केले यावेळी विद्यार्थ्यांनी तंबाखू सिगारेट बीडी गुटखा यावर नाटिका सादर करून यांच्यापासून होणारे दुष्परिणाम कसे असतात याचा संदेश पठनाट्टद्वारे लोकांपर्यंत पोहोचवले यावेळी शाळेच्या प्रिन्सिपल नीना कटलर व्हाईस प्रिन्सिपल श्रद्धाली घुले मनप्रीत कौर चीफ ओ एस सविता सहजे गौरी प्रभू देसाई प्रतिभा काकडे वर्षा काळे मोहम्मद कय्युब शेख पल्लवी बत्रा अकबर खान डॅनियल पवार विजय संकट मुकेश कोळी यांच्यासह विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते प्रसंगी विद्यार्थ्यांनी हम सबने एक ही ठाणा तंबाखू को जडसे मिटाना एक दो एक दो नशे की लटको छोड दो नशे को दूर भगाना है यही संदेश बताना है अशा विविध घोषणा दिल्या विद्यार्थ्यांच्या हातात धूम्रपान व तंबाखू यांच्यामुळे होणारे दुष्परिणामचे पोस्टर होते शाळेच्या प्रिन्सिपल नीना कटलर यांनी यावेळी सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले बघत रहा एम एच न्यूज मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे, ब्यूरो चीफ जोहेद सैयद सोबत मी बुसौर प्रतिनिधि माधुरी ढोले जड़गाँव जिला महाराष्ट्र दस आपने बिल्कुल कहा अगर आप खाद का कुछ भी मुश्किल नहीं है अगर आप हर दिन तम्बाकू पर पचास खर्च करते हैं तो यह महीने के पंद्रह हुए और साथ के अठारह सा हुए ये पैसे आप अपने बच्चों की शिक्षा पर खर्च कर सकते हैं निर्णय आपका है आप उसे खुशियां खरीदेंगे या अपने लिए बीमारियां जड़ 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 से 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 मिटाना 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 हम हम सब सब ने ने एक एक ही ही ठाना ठाना तंबाकू तंबाकू को को धन्यवाद अमित फ्रॉम क्लास सी इन पब्लिक स्कूल आई एम वेरी हैप्पी टू इन्फॉर्म दैट द स्टूडेंट्स फ्रॉम आवर स्कूल हैव एन एक्ट एंड नुक्कड़ नाटक टू एजुकेट एंड अवेयर द पब्लिक अबाउट द हार्मफुल नेचर ऑफ टोबैको I am very grateful and thankful to our principal ma'am Ms Nina Cutler, vice principals Ms Shradhali Gude and Ms Manpreet Kaur and other teachers Ms Pratibha Kakade Ms Varsha Kade and Ms Ritu Prabhudesai The World Health Organization commonly known as the WHO and its peer organizations celebrate the anti tobacco day every year on 31st of May wherein the focus has been laid on health risks caused by the use and consumption of tobacco and talk about effective remedies to reducing the consumption of tobacco currently the children in the age group of 13 to 15 consume tobacco this is a very great problem it is an urgent need of protecting the children against industry tobacco's industry interference so that the future generations could be protected and the consumption of tobacco could be reduced constantly. A tobacco free life is better and healthier and a happier one. Thank you. Jai Hind Jai Bharat.